स्मार्ट सिटीसाठी Aurangabad महानगरपालिकेनं नागरिकांची मतं मागवण्यासाठीची मोहीम हाती घेतली आहे. या मतांचा उपयोग शहर विकास आराखडा तयार करण्यासाठी होणार आहे. स्मार्ट सिटीसाठी Aurangabad महानगरपालिकेनं सात विविध घटकांवर आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. यामध्ये कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थापन, पर्यटन विकास, रस्ते रुंदीकरण आणि शहर स्वच्छता यासारख्या अनेक घटकांचा समावेश आहे. परंतु यातील कुठल्या घटकांवर अधिक प्राधान्य द्यावं यासाठी महानगरपालिकेनं नागरिकांची मते मागवण्याची मोहीम हाती घेतली आहे. स्मार्ट सिटीसाठी आपला दावा करणाऱ्या महानगरपालिकेनं आराखडा तयार करण्याचं काम नाईट फ्रँक फोर्ट्रेस या कंपनीवर सोपवलं आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पात नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी कंपनी प्रयत्न करत असून येत्या काही दिवसांमध्ये नागरिकांची मतं आणि सूचना महानगरपालिकेपर्यंत पोहोचवण्यासाठी कंपनीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे.
Twenty-nine seconds.